कुरली येथे माजी सैनिक संस्थेकडून मोफत आरोग्य तपासणी शिबिर. कुरली येथे आजी आणि माजी सैनिक कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात शेकडो नागरिकांची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार देण्यात आले. शिबिराचे उद्घाटन महादेव चौगुले आणि माजी सैनिक युवराज मगदूग यांच्या हस्ते झाले. राजेंद्र चौगुले यांनी प्रास्ताविक भाषणात सांगितले की, गावकऱ्यांना आणि परिसरातील नागरिकांना मोफत वैद्यकीय सेवा देणे हा एक लहानसा प्रयत्न आहे आणि या शिबिराद्वारे माजी सैनिकांनी आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. कोल्हापूर येथील कृष्णा हॉस्पिटलचे डॉक्टर दिनेश शंकर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडले. यात ओपीडी तपासणी, blood pressure, blood sugar, E C G, cardiac तपासणी यांसारख्या सेवांसह औषध आणि आहाराबाबत मार्गदर्शनही करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आजी माजी सैनिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आणि विनोद चौगुले यांनी आभार मानले.